नमस्कार, माझे नाव स्वागता संदीप चौगुले. मी आज तुम्हाला विभाज्यतेच्या कसोट्या सांगणार आहे, ते आपण ते बघूया. तर मी येथे संख्या घेतलेली आहे 11,880. दोनची कसोटी आपण आधी बघूया. दोनची कसोटी, ज्या संख्येतील एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्या सर्व संख्यांना 2 ने निशेष भाग जातो. तर या ठिकाणी या संख्येमध्ये दोनची कसोटीमध्ये 0 हा अंक सांगितला होता, त्यामुळे 0 या एकक स्थानी आहे, त्यामुळे 2 या संख्येला निशेष भाग जातो. 3ची कसोटी, संख्येतील अंकांच्या बेरजेला जर 3ने पूर्ण भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला या संख्येने निशेष भाग जातो. तर आधी आपण या संख्येची बेरीज करून घेऊया. बेरीज येते 18. तर आपण 18ला 3ने भाग जातो का आधी बघूया. 3ने या संख्येला भाग जातो, त्यामुळे 3ने या संख्येला भाग. 4ची कसोटी, दशक व एकक स्थानचा अंक मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला जर 4ने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो. या ठिकाणी दशक व एकक स्थानचा अंक मिळून 80 ही संख्या तयार होते. तर 80ला 4ने भाग जातो का आधी बघ. तर या ठिकाणी 4ला बाकी 0 उरले आहे, त्यामुळे या 4ने या संख्येला निशेष भाग जात आहे. 5ची कसोटी, च्या एकक स्थानी 0 किंवा 5 हे दोन अंक असतात, त्या सर्व संख्यांना 5ने निशेष भाग जातो. तर या ठिकाणी या संख्येच्या एकक स्थानी 0 अंक आला आहे, त्यामुळे 5ने या संख्येला निशेष भाग जात आहे. 6ची कसोटी, 2ने व 3ने जर या संख्येला भाग जात असेल तर या संख्येला 6ने सुद्धा निशेष भाग जातो. तर या ठिकाणी 2ने पण भाग गेलेला आहे आणि 3ने पण भाग गेलेला आहे, त्यामुळे 6ने सुद्धा या संख्येला निशेष भाग जातो. 8ची कसोटी, शतक, दशक, एकक स्थानचा अंक मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला जर 8ने पूर्ण भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 8ने निशेष भाग जातो. तर इथे एकक, दशक, शतक हे अंक मिळून 880 ही संख्या तयार होते. 880ला 8ने भाग जातो का ते आपण बघूया. 0 उरले आहे, त्यामुळे 8ने सुद्धा या संख्येला निशेष भाग जातो.
9ची कसोटी. संख्येतील अंकांच्या बेरजेला जर 9ने पूर्ण भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 9ने निशेष भाग जातो. तर या ठिकाणी संख्येतील बेरीज येते 18, 9 दुनी 18, त्यामुळे या संख्येला 9ने निशेष भाग जातो. 10ची कसोटी. संख्येच्या एकक स्थानी 0 अंक असतो तर त्या पूर्ण संख्येला 10ने निशेष भाग जातो. तर या ठिकाणी या संख्येमध्ये एकक स्थानी 0 अंक आला आहे, त्यामुळे 10ने या संख्येला पूर्ण भाग जातो. 11ची कसोटी. या ठिकाणी एक आड एक संख्येची बेरीज करूया. संख्येची बेरीज 0 8 8 व 1ची बेरीज 9 येते व दुसऱ्या ह्याच्यात 8 आणि 1ची बेरीज सुद्धा 9 येते. याच्यातील वजाबाकी बघूया. जर 11च्या पटीत किंवा 0 येत असेल तर 11ने या संख्येला पूर्ण भाग जातो. 12ची कसोटी. 3ने व 4ने जर या संख्येला भाग जात असेल तर 12ने सुद्धा या संख्येला निशेष भाग जातो. तर या ठिकाणी 3ने व 4ने या संख्येला पूर्ण भाग गेला आहे, त्यामुळे 12ने सुद्धा या संख्येला भाग जातो. 15ची कसोटी. 3ने व 5ने जर या संख्येला भाग जात असेल तर 15ने सुद्धा या संख्येला भाग जातो. या ठिकाणी 3ने पण गेलाय आणि 5ने पण गेलाय म्हटल्यावर 15ने सुद्धा या संख्येला भाग जातो. धन्यवाद.